Ashwajit Gavai Knowledge Wave India Elite Performer Award 2024 राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. आजचं युग हे डिजिटल युग आहे. इंटरनेट व डिजिटल मोबाईलमुळे जग खूप जवळ आले आहे. आजची तरुणाई मोबाईल, सोशल मीडियाच्या विविध साईटच्या अतिवापराने वेळ व पैसा सतत खर्च करताना आपणास जाणवते. परंतु मोबाईलचा वापर अर्थार्जनासाठी होऊ शकतो, यासाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत, परंतु ते शोधता आला पाहिजे व त्याचा वापर करता आला पाहिजे. केंद्र शासनाच्या डिजिटल इंडिया अंतर्गत देश अधिक प्रभावित झाल्याचं अलीकडच्या काळात जाणवतं आहे. सोशल मीडियाच्या विविध साईटवर पैसे कमवण्याचे मार्ग असताना भारत सरकार मान्यताप्राप्त नॉलेज वेव्ह इंडियाच्या वतीने वयाच्या 20व्या वर्षी animation पदवीचे शिक्षण घेणारा व महिन्याला लाखो रुपये कमावून अर्न अँड लर्न या कमवा व शिका उक्तीला सार्थ ठरवणारा मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा लॉर्ड बुद्धी टीव्हीचे संवाददाता प्राध्यापक राजेंद्र गवई यांचे सुपुत्र अश्वजित राजेंद्र गवई याला उत्तराखंडच्या नैनिताल येथील हॉटेल होकोच्या भव्य सभागृहात राष्ट्रीय स्तरावरील Knowledge Wave India Elite Performer Award 2024 या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सोशल मीडियाचा वापर करून डिजिटल बिझनेसमधून वयाच्या 20व्या वर्षी अश्वजित राजेंद्र गवई हा विद्यार्थी महिन्याला लाखो रुपये व 2 महिन्यामध्ये 3 लाख रुपयापेक्षा जास्त पैसे कमवून प्रशिक्षक म्हणून 100पेक्षा जास्त लोकांना शिकवलं आहे की मोबाईलचा वापर करून तुम्ही पैसे कसे कमवू शकता. कमी दिवसात जास्त प्रमाणात अचिव्हमेंट केल्याने सदर राष्ट्रीय पुरस्कार अश्वजित गवई यास नॉलेज वेव्ह इंडियाचे संस्थापक हर्ष विकल, अल्फा प्रोजेक्टचे संस्थापक सिजदीप यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला आहे. सदर पुरस्कार मिळाल्याने अश्वजित गवई याचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
और मेरी बात याद रखना।